हे धरण आहे उकेडमल आणि सावरपाडा या दोन धरणाचे 3.5 TMC पाणी आहे. ते इकडे गोदावरी खोऱ्यात आर्थिकदृष्ट्या किफायतशीर असून सुद्धा ते तिकडं गिरणा बेसिनमध्ये म्हणजे तापी खोऱ्यात वळवण्यात आले आहे. हे जर पाणी गोदावरी खोऱ्यात जर वळवले असते तर वाढीव 3.5 TMC पाणी आपल्याला करंजवनमध्ये किंवा इथं पुणेगावमध्ये टाकता आले असते आणि आपल्या तालुक्याला जवळजवळ 7.5 TMC पाणी उपलब्ध होऊन जास्तीत जास्त फायदा चांदवडला घेता आला असता. पण या लोकप्रतिनिधींनी, सध्याचे आमदार यांनी याकडे लक्ष दिले नाही, त्यामुळे आम्ही जाहीरपणे उपोषण करतोय. जर आचारसंहिता लागण्याच्या आधी आमचा जर हा प्रश्न सोडवला नाही तर आम्ही आमरण उपोषण करू व याची सर्वस्वी जबाबदारी सन्माननीय आमदार राहुलदादा आयर यांची राहील. तसेच माजी आमदार शिरीषभाऊ कोतवाल यांनी 2012ला पाणी दाखला आहे. हा बघा पाणी दाखला. 2012ला जर पाणी दाखला होता तर एवढे दिवस काय केले? आज ते प्रमाण आहे, याची आणली, त्याची आणली, मग याची प्रमाण आणि 30 कोटी याला पण निधी लागणार आहे, तो मंजूर करा आणि चांदवड तालुक्याचा कायमचा दुष्काळी कलंक हा पुसलाच पाहिजे. आज जर सर्व शेतकरी एक झाले नाही तर भविष्यात आपल्याला कधी पाणी येऊ शकणार नाही. आज जर आपण खरोखर जागे झालो नाही तर येणारी भविष्याची पिढी आपल्याला कधी माफ करणार नाही. आजूबाजूचे तालुका बघा, शेतकरी नांदगाव बघा, या सुहास अण्णांनी कांद्यांनी कसं करणवरून पाणी आणलं, पण आपल्याला उपेक्षितच ठेवलं. जर आणि हा अन्याय दूर करायचा असेल तर आजच शेतकऱ्यांनी एकत्र या. आचारसंहितेच्या आधी सरकारला आपण भाग पाडू, आपले प्रलंबित प्रश्न मार्गी लावू.
कायमच दुष्काळी असणाऱ्या चांदवडच्या पाण्याचा प्रश्न कायमस्वरूपी सोडविला जावा. नार गिरणा नदी जोड प्रकल्पात चांदवडचा समावेश करावा. पार गोदावरी योजनेचे पाणी चांदवडला मिळावे. हाथीयार्ड धरणासह पाणी उपलब्धता प्रमाणपत्र मिळालेले प्रकल्प पूर्ण करावेत. या प्रमुख मागण्यांसाठी चांदवड तालुका पाणी प्रश्न संघर्ष समितीनं लाक्षणिक उपोषण केलं. नाशिक जिल्ह्यातील चांदवड येथील सरकारी विश्रामगृह येथे पाणी प्रश्न संघर्ष समितीच्या वतीने एक दिवसीय लाक्षणिक उपोषण करण्यात आलं. या उपोषणात चांदवड तालुक्यातील सर्वच राजकीय पक्षांचे पदाधिकारी व शेतकरी, सामाजिक कार्यकर्ते यांनी सहभाग घेतला. गेल्या 40 ते 50 वर्षांपासून चांदवड तालुक्याचा पाण्याचे, पिण्याचे पाणी व शेतीसाठी पाणी यावर कोणताही उपाययोजना करण्यात न आल्याने संपूर्ण चांदवड तालुका दुष्काळी आहे. आतापर्यंत आजी माजी लोकप्रतिनिधींनी पाठपुरावा केला, पण शासनातर्फे अशी कोणतीही योजना चांदवडकरांचा दुष्काळ दूर करू शकली नाही. त्यामुळे चांदवडचं पाणी राजकारणाशिवाय येणार की राजकारणासह येणार याकडे आता चांदवडकरांचं लक्ष लागलंय. पण भविष्यात येणाऱ्या दुष्काळाच्या दृष्टीनं येणाऱ्या पिढीसाठी पाण्याची व्यवस्था करणं गरजेचं आहे. आता सत्ताधारी व विरोधक यांनी एकत्र येऊन उपाययोजना केली पाहिजे, एवढी सर्वसामान्य नागरिकांची इच्छा आहे.
चांदवड तालुक्यातल्या पाणी संघर्ष समितीचे अध्यक्ष सन्मान्य ॲडव्होकेट भरत ठाकरे, शरद पवार या तरुणांनी चांदवड तालुक्यातल्या सगळ्या शेतकरी बांधवांना एकत्र करून पाणी संघर्ष समिती स्थापन केली. गेल्या 10 वर्षापासून जी कामं विशेषतः शेतीच्या पाण्याच्या बाबतीमध्ये व्हायला पाहिजे होती, त्या कामामध्ये चांदवड तालुका हा मागे राहतोय अशी भावना जनसामान्यांच्या आणि शेतकऱ्यांच्या मनामध्ये निर्माण झाली. आणि त्यातली त्यात विशेषतः ती भावना जेव्हा निर्माण झाली तेव्हा तो दिवस होता 9 ऑगस्ट 2024ला केंद्र सरकारनं उत्तर महाराष्ट्राला संजीवनी ठरू पाहणाऱ्या नार पार किंवा पश्चिम वाहिन्यांचं पाणी, काही पाणी गोदावरी खोऱ्यात आणि काही पाणी तापी खोऱ्यात टाकण्याच्या संदर्भातला जो प्रस्ताव होता, त्या प्रस्तावाची चर्चा ज्या वेळेला केंद्राच्या पार्लमेंटमध्ये झाली आणि पार्लमेंटमध्ये जलसंसाधन मंत्री श्री CR Patil साहेब यांनी अशी असमर्थता व्यक्त केली की हा प्रोजेक्ट आम्ही करू शकणार नाही. आणि त्यानंतर या पाणी परिषदेच्या कार्यकर्त्यांमध्ये प्रचंड तीव्र संताप, राग, द्वेष शेतकऱ्यांच्या मनामध्ये देखील भारतीय जनता पक्षाच्या प्रती, सरकारच्या प्रती निर्माण झाला की आम्हाला चांदवड तालुक्यातल्या जनतेला, गोदावरी खोऱ्यातल्या जनतेला कुठेतरी नाकारलं जात आहे अशी भावना निर्माण झाली. याचं थोडक्यात सांगतो, तुम्ही मागच्या काळामध्ये चांदवडच्या पाणी परिषद देखील होता. ज्यावेळेला 10 वर्षापूर्वी या विभागामध्ये भारतीय जनता पक्षाचे आमदार म्हणून डॉक्टर राहुल आहेर निवडून आले. चांदवड तालुक्यातल्या 5 पाणी परवानग्या त्यांच्याकडे दिल्या होत्या, देवळा तालुक्यातल्या 2 पाणी परवानग्या त्यांच्याकडे दिल्या होत्या. त्या 5-7 पाणी परवानग्यांवर त्यांनी काम केलेलं नाही. ही खऱ्या अर्थानं खेदाची, शर्मेची आणि शेतकऱ्यांना मातीत घालणारी बाब आहे. त्यात कडी म्हणून जे नारचं पाणी आता ते तिकडे घेऊन चालले, नेण्याबद्दल आमची अजिबात विरोध नाही, परंतु त्या नारच्या पाण्यामध्ये देखील चांदवड तालुक्यातल्या तापी खोऱ्यामध्ये असलेल्या गावांना त्याचा गावांचा समावेश त्या योजनेमध्ये झाला पाहिजे, ही भूमिका खऱ्या अर्थानं आमदारांनी घेतली पाहिजे. ती भूमिका घेतल्याचं लक्षात येत नाही.
ही भूमिका घेतल्याचं लक्षात येत नाहीये. त्यामुळं पारच्या पाण्यावर आपला अधिकार अबाधित राहावा. आज नाही, उद्या नाही, परवा किंवा 10 वर्षांनी कोणी नाही ते पाणी आम्हाला मिळावं, ते चांदवड तालुक्यासाठी आरक्षित राहावं, ही भूमिका पाणी संघर्ष समितीची आहे. त्या भूमिकेच्या बरोबर मी आहे. जे पारचं वाहून जाणारं पाणी आहे ते गोदावरी खोऱ्यातच आलं पाहिजे. नारचं पाणी, औरंगाचं पाणी हे तापी खोऱ्याला द्यायला आमचा अजिबात विरोध नाही, परंतु एवढी मखलाशी आणि नालायकपणा किंवा घाणेरडं राजकारण भारतीय जनता पक्षाचे शासनकर्ते या जनतेशी खेळतात. या राज्यामध्ये जवळजवळ 1,68,000 कोटी रुपयाच्या प्रमा इरिगेशन विभागानं दिलेल्या आहे, जलसंपदा विभागानं दिलेल्या आहे. आणि त्याच्या अगेन्स्ट महाराष्ट्राच्या तिजोरीतून दरवर्षी 13,000 कोटी रुपये त्या प्रकल्पांना दिले जातात. त्याच्यातले 5,000 कोटी रुपये आस्थापनेवर म्हणजे पगारावर खर्च होतात. खाली राहिले 8,000 कोटी. 8,000 कोटीतनं 1,64,000 कोटीची कामं संपणार कधी? नवीन जो प्रोजेक्ट धरला नारचा, त्या नारच्या प्रोजेक्टला 6,700 कोटी रुपये लागणार आहे. यांचा निधी मिळण्यासाठी नंबर लागणार कधी? 10 वर्षापूर्वी देवेंद्र फडणवीस इथं आले होते, 5 वर्षापूर्वी देवेंद्र फडणवीस इथं आले होते आणि ते चांदवडच्या जनतेला आणि या भागातल्या लोकांना आश्वस्त करून गेले होते, काळजी करू नका, मी हा प्रोजेक्ट करणार. आता निवडणूक आली एक 35-40 दिवसावर आणि आज हे प्रोजेक्ट मंजूर करताय. याचा अर्थ असा आहे, रात तो चली गई, अब बात करने में मतलब क्या है? रात चली गई, बात करने में मतलब क्या है? अशी अवस्था आहे. या सगळ्या प्रकरणामध्ये भाजपाचा आमदार चांदवड तालुक्यातल्या जनतेच्या डोळ्यामध्ये धूळफेक करतोय. त्या उसवाडच्या पाटचारच्या बाबतीमध्ये देखील बघा, 2014ला काम चालू झालं, कर्मधर्म संयोगाने मी पराभूत झालो, त्यांनी ते काम रोखलं, त्या ठेकेदाराला काम करू दिलं नाही. 2019 आधी आधी 18 मध्ये ते काम दुसऱ्या ठेकेदार दिलं, ते काम करण्याचा प्रयत्न केला, अजूनपर्यंत शेवटच्या घटकापर्यंत ते पाणी पोहोचलेलं नाहीये. आणि काल ते सांगताय की आम्ही याच्यासाठी 24 का 26 कोटी रुपये मंजूर केले. मग 5 वर्ष 10 वर्ष काय झोपागाडीत होता काय, का वास्तर लावित होता म्हशी बादरायचा? या गोष्टीची देखील चर्चा होणं ही काळाची गरज आहे. आज निवडणुकीच्या तोंडावर तुम्हाला काही आश्वासन देतील, फसवतील, जनतेनं या बोल घेवड्या आणि भामट्या लोकांपासून सावध राहिलं पाहिजे, हे मला शेतकरी बांधवांना सांगायचंय. चांदवड तालुक्यातले देखील आणि देवळ्या तालुक्यातल्या देखील 10 वर्ष कुठलंही काम यांनी केलं नाही, कुठलंही नाही. आणि आज निवडणुकीला तोंडावर आले म्हणून तुम्ही आमिष दाखवतात. जनता एवढी दूध खुली नाही, त्या कामांवर नियत वय किती झालं दाखवा आम्हाला तुम्ही.
त्या कामावर कमीत कमी टेंडर पेपर करण्याएवढं तरी नियतव्यय धरलेला आहे का? तर माझ्या माहितीप्रमाणे त्या कामांवर एवढा देखील नियतव्यय धरलेला नाही. म्हणजे ही सरळ सरळ फसवणूक आहे. या आमदार साहेबांनी माझ्याबरोबर चर्चा करावी, मी कागदपत्र पाहतो, त्यांना प्रश्न विचारतो, ते जर उत्तर देऊ शकले ना आपण त्यांची पाठ ठोकतो. परंतु ही सगळी बनवा बनवी आहे, सगळी बनवा बनवी. एवढंच मला या प्रसंगी सांगायचं आहे. या तरुणांनी जो उपक्रम हातात घेतलाय त्या उपक्रमाला काँग्रेस पक्षाचा जिल्हाध्यक्ष म्हणून या
चांदवडच्या पाणी प्रश्न संघर्ष समितीने पुढाकार घेऊन गेल्या 1.5-2 महिन्यांपासून सर्व माहिती घेऊन सत्ताधारी विद्यमान आमदार डॉक्टर राहुल आहेर व माजी आमदार शिरीष कुमार कोतवाल, डॉक्टर आत्माराम कुंभार्डे, सयाजी गायकवाड, नितीनदादा आहेर, संजय जाधव, गणेश निंबाळकर तसेच तालुक्यातील सर्व गावांचे आजी माजी सरपंच, जिल्हा परिषद सदस्य, पंचायत समिती सदस्य यांना बरोबर घेऊन लवकरच शासन दरबारी चांदवडकरांची व्यथा मांडणार आहे. मात्र चांदवडकरांना पाण्यासाठी अजून किती वेळ बघावा लागेल हा येणारा काळच सांगू शकेल.
आज चांदवड तालुका पाणी प्रश्नावर आपल्या संघर्ष समितीने सरकारचं लक्ष वेधण्यासाठी एक दिवसीय लाक्षणिक उपोषण इथं पुकारलेलं आहे. या उपोषणाला सर्वच राजकीय पक्ष त्याच्यामध्ये पाठिंबा तर त्यांचा आहेच आणि तालुक्याचा आमदार म्हणून या उपोषणाला पाठिंबा देण्यासाठी मी आज इथं हजर झालेलो आहे. आपल्या तालुक्याचे जे पाणी प्रश्न आहेत ते सरकार दरबारी लवकरात लवकर सुटावे ही खऱ्या अर्थाने आपल्या सर्वांची मागणी आहे. आणि ह्या पाणी संघर्ष समितीच्या निमित्ताने एक बिगर राजकीय अशी एक समिती तयार झालेली आहे की जी सर्व सजगपणे ह्या पाणी प्रश्नाला कशी वाच्यता फोडता येईल आणि सरकार दरबारी याची लवकरात लवकर कशी आपल्याला मंजुरी मिळेल याच्यासाठी प्रयत्न करते आहे. आता समितीची चर्चा केल्यानंतर सन्माननीय मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब असतील, सन्माननीय उपमुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब असतील किंवा सन्माननीय उपमुख्यमंत्री अजितदादा पवार साहेब असतील यांची येणाऱ्या आठवड्यामध्ये भेट घेऊन तसंच जलसंपदा खात्याचे जे सचिव आहेत यांची भेट घेऊन आपला नारपार पार गोदावरीचा प्रकल्प असेल किंवा नारपार गिरण्याच्या धर्तीवर जसा पार गोदावरी चालू आहे तो प्रकल्पामध्ये वाढीव पाणी कसं आणता येईल आणि त्याचबरोबर हत्यारच्या धरणाची जी प्रलंबित मागणी आहे ह्या मागणीसाठी आग्रहाची भूमिका आपण घेणार आहोत. आणि त्याच्यामुळे सर्व राजकीय जोडे बाजूला ठेवून पाण्याच्या विषयावर आपली युवा पिढी आज जी एकत्र आलेली आहे हे आंदोलन आपण लवकरात लवकर आपले प्रश्न सोडवण्यासाठी याचा वापर करून सरकार दरबारी आपली मागणी ही योग्य ठिकाणी मागण्याचा आमचा मानस आहे.
परंतु हेही सांगा आमदार साहेब, आमची विनंती तुम्हाला, 2012ला जर हत्यारबाबत पाणी परवानगी उपलब्धता दाखला भेटलाय तर येणाऱ्या कॅबिनेटमध्ये सरकार आचारसंहितेच्या आधी वेगवेगळ्या घोषणा करतंय आणि पटकन परवानगी देत आहे. येणाऱ्या कॅबिनेटला आपण हत्यारबाबतचा प्रशासकीय मान्यता घ्यावी अशी तुम्हाला विनंती करतो. प्रशासकीय मान्यता भेटली तर तो एक रुपया का होईना निधी तिथे आरक्षित होतो, त्यामुळे पुढे जाऊन आपल्या मतदारसंघाला त्याचा फायदा होईल. आणि येणाऱ्या कॅबिनेटला आमची सगळ्यांची मागणी आपल्याकडे हीच राहील, कमीत कमी आपल्या उशाशी असलेला हत्यार जो आहे प्रकल्प तो मंजूर झालाच पाहिजे, अन्यथा शेतकरीचा नाराजीचा सूर आम्ही गेल्या महिनाभरापासून पाहतोय. शेतकरी खूप नाराज आहे या गोष्टीवर. चांदवड तालुक्याचा सगळ्यात मोठा प्रश्न आहे पार गोदावरीचा. त्यानंतर चांदवड तालुक्यात पार गोदावरीमधून पाणी जे आरक्षित केलंय ते अद्याप कागदावर कागदोपत्री काहीच दिसत नाहीये. आणि मराठवाड्यासाठी आतापर्यंत 4.5 TMC पाणी राखून घेतलं, पण पार गोदावरी खोऱ्यालगत पार खोरे, त्या पार खोऱ्याचं पाणी गोदावरी खोऱ्याला देण्याचं नियोजन जर केलंय तर मग आमचं पार खोऱ्यातून उखेरमाळ आणि सावरपाडा हे दोन धरणं जवळजवळ त्यांचं 3.12 TMC पाणी आहे, ते लिफ्ट करून आणि अवघड होतंय तरीही ते गिरणाला जात आहे. तर गोदावरी खोऱ्यात येण्यासाठी ते आर्थिकदृष्ट्या किफायतशीर आहे. आपल्यातर्फे शासनाला आम्ही विनंती करतो, आपणही शासनाला विनंती करतो, दोन धरणे आहे ते गोदावरी जे आहेत ते पार खोऱ्यातील गोदावरी देण्याचे नियोजन आपण करावे.
नक्कीच नाही, हा जातोय तिकडे. नक्कीच ही मागणी जी आपली ह्याच मूळ दोन मागण्या आहेत जे आता शरद पवारांनी सांगितलं की वाढीव पाणी आपल्याला पार गोदावरीमध्ये कसं आणता येईल, किंवा मागे एक चर्चा अशी झाली होती की करंजवणमधनं ते पाणी आपल्याला इकडे आणणं जास्त संयुक्तिक राहील, याचाही तांत्रिक काय अभ्यास करून आपण शासनाला हे करू की जेणेकरून आम्हाला गोदावरी खोऱ्यामध्ये आपण जे पाणी वळवतो आहे हे पाणी जास्तीत जास्त कसं वळवता येईल आणि शासनाकडे हत्यारचे जे काय कॅबिनेट पर्यंत असेल किंवा याला तात्काळ आपल्याला त्याच्यासाठी काम करून मंजुरी कशी मिळता येईल याच्यासाठी पण आपण सर्व आग्रही राहू.